जसं पंजाबमध्ये झालं, हरियाणात झालं, तसं महाराष्ट्रात का होत नाही? महाराष्ट्रातला शेतकरी एकत्र येऊन ह्या कर्जमाफी जर सरकारने सावळा गोंधळ लावला त्याच्या विरोधात काय?
तुम्ही शेतकऱ्यांविषयी काय बोलताय? पहिल्यांदा तुम्ही म्हणले शेतकऱ्यांना भिकारीत म्हणले, आज तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलाच्या लग्नाविषयी गेले. आम्ही तुमच्या मुलांचे लग्न करतो का? कोटी रुपये खर्च करून तुमच्या आमदार आणि खासदार मंत्र्यांच्या मुलांचे लग्न होतात. सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफीच्या पैशाचे काय करता अजिब विचारता? अरे आम्हाला पण मन भावना असते ना, आज हजारो शेतकरी दुखलेत याच्यामुळं. काय बोलताय तुम्ही? आणि शेतकरी नेत्यांना एकत्र व्हा, याविषयी काहीतरी आपण ठोस निर्णय घ्या. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? कुठपर्यंत आपण सहन करायचं हे? ज्याला जे वाटतंय ते शेतकऱ्यांविषयी बोलतोय. कर्जमाफी तुम्हीच देऊ म्हटले ना, आज काय होतंय असं? झोपले काय सगळेच? जागे व्हा सगळ्यांनी, काहीतरी कामाला लागा आणि शेतकऱ्यांविषयी तळमळीने काहीतरी करा.
पंजाबमध्ये झालं, हरियाणात झालं, तसं महाराष्ट्रात का होत नाही? महाराष्ट्रातला शेतकरी एकत्र येऊन ह्या कर्जमाफी जर सरकारने सावळा गोंधळ लावला त्याच्या विरोधात काय एकत्र येत नाही? काय चाललं नेमकं महाराष्ट्रात? महाराष्ट्रात शेतकरी नेत्यांनी कोणतरी जागा व्हायला पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना तालुका गाव लेवलपर्यंत बांधणी करून त्यांना एक असं काहीतरी असं एक वचक तयार केला पाहिजे सरकारवर. यांना वाटण तेच निर्णय घ्यायचा, यांना वाटण तेच चाललंय यांचं. अहो आज हरियाणातलं झालं, पंजाबला शेतकरी सदन आहे, त्यांनी शेतकऱ्याला केंद्र सरकारला त्यांचे कायदे रद्द करायला भाग पाडलं. मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय झालंय का झोपलेत शेतकरी सर्वजण? अहो आपल्या हक्काचं मी म्हणतोय, कर्जमाफी काय काय लय मोठी बाब नाही, परंतु यांना कर्जमाफीला खर्च किती येतोय? यांनी आतापर्यंत उद्योग उद्योगपतींना कर्ज किती माफ केलंय? आणि आपल्याला जर कर्जमाफी द्यायची म्हणलं यांचा बोजा येतो का? अहो यांना कोणी सांगितलं लाडकी बहीण देतो तुम्ही सांगता आम्हाला? अहो या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या लोकांना या लाडक्या बहिणीचा फायदा किती होतोय? कोणतरी मोटरसायकल घेतली कोणाच तरी नाव, हे शहरातल्या माणसांना भरपूर फायदा होतोय. शेतकऱ्यांच्या प्रत्येक योजनेला कात्री लावायचं काम या सरकारने चालू केलेलं आहे. कुठपर्यंत या योजनाला कात्री लावणार आहात तुम्ही? तुमचा हमी भाव नाही, काहीच नाही. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी नुसतं कोणतरी येऊन आपल्यासाठी लढणार असं होणारच नाही. आपल्यालाच आपल्या पुढं होऊन आपलं लढावं लागणार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे, बाबांनो कुणाची वाट नका बघू, आता सर्वजण एकत्र या आणि ह्या सरकारसाठी गावापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत आंदोलन चालू करा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पुढे होऊन लढलं पाहिजे बास. आता कोणी येणारे बाहेरचा ना आपल्यासाठी उभे आंदोलन उभे करणारे शेतकरी नेत्याला आमदारकी खासदारकी कोणतरी काहीतरी दिलं, शेतकरी नेते तिकडे मॅनेज होते. हा, आणि आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना कोण येणार आहे वाली? हे जे लय टकटक करतं एखादं त्याला लगेच त्याला मॅनेज करतात, महामंडळ काहीतरी येतात. हा, शेतकरी नेत्यांना देखील विनंती आहे बा, तुमच्याकडे शेतकऱ्यांनी डोळे झाकलेले असते, तुमच्याकडे डोळे झाकून भरोसा ठेवतात. तुम्ही लोकांना काहीतरी करा राव शेतकऱ्यांसाठी. अडचण झाल्यात राव शेतकऱ्यांच्या. बँक आता पीक पाऊस पडायला लागलाय, पाऊस येईन आता पुढल्या एक दोन महिन्यात, त्यांना बँकेत कर्ज देणार नाही, त्यावेळेस काय करणार आहेत? हा, त्यावेळेस काय कुठं काय काय जायचं? शेतकऱ्यांना पीक कर्ज नाही, काहीच नाही. उलट बँकेने सांगितलं मागचं कर्ज भरा, कुठं भरायचं हो? काय कंडिशन आहे त्यांच्या घरामध्ये तुम्हाला माहिती आहे का? आज सर्वसामान्य शेतकऱ्याला जोपासून कर्जमाफी होणार नाही, सरकारचा अजितदादा बोललेत ना की पैसे भरा, काय काय शेतकऱ्यांनी एक एक टायमाला जेवायचं कमी केलंय माहिती आहे का तुम्हाला? त्याच्या मागे टेन्शन किती, अडी अडचणी किती, संकट किती, हे सगळं करत असताना देखील त्यांनी आपलं बुवा नको चाललंय चाललंय कसं तरी आधारावर जगत होते.
परत तुम्ही म्हणायचं असं झालं आणि तसं झालं, असं नाही होत. लय अडचणीत, लय संकट आहेत. आणि शेतकऱ्यांनो भिवू नका, घाबरू नका, वेगळे विचार मनात आणू नका. सरकार आपलं आहे, आपण निवडून दिले, झक मारलेले आपण, आपण आश्वासनं पाहिले यांच्या की निवडून आलो कर्जमाफी करणार आहेत. कधी करणार आहेत कर्जमाफी? यांच्या जाहीरनाम्यात होतं, काहीच कुणी कर्ज भरू नका, काहीच करू नका. यांच्या जाहीरनाम्यात होतं, यांनी दिलेलं जाहीरनामा जाहीर, प्रत्येकाने जबाबदार व्यक्ती कोर्टात दाखल करायचं जाहीरनाम्याला. आणि सांगा तुम्ही, अहो कशाला देता जाहीरनाम्यात तुम्ही जर तुम्हाला कर्जमाफी करता येत नव्हती तर? लोकांना उगाच चुत्या बनवून मतं घेतले, तुम्ही निवडून आले, परत सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही लागले कर्जमाफी भरा, नामकं करा, बँकेने द्यायचा नोटिसा पाठवून. लोकांनी काय जगायचं का मारायचं? कुणी वाली आहे का नाही? तुम्ही लय मोठे सगळे एकत्र येऊन महाराष्ट्र चालिता, महाराष्ट्रात खिचडी करून टाकली सगळी. कोणता नेता कुठं चाललाय, कोणाचं काय चाललंय, कोणता मंत्री काय करतोय, काहीच मिळाला का ना? आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला मात्र तुम्ही टार्गेट करता, उद्योगपतीला नको तेवढ्या सवलत देतात. अहो ग्रामीण भागात तुम्ही सांगितलं आम्ही लाईट देऊ, कोणती सौर ऊर्जेची लाईट तुमची कोणापर्यंत पोहोच झाली हो? कोणत्या शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या सौर ऊर्जेची लाईट ही हजार एजंट हजार दलाल मधली नेमलेत, कोणापर्यंत काय पोहोचत चाललंय तुमचं? <clears throat> दिवसा लाईट देऊ, अहो नको एवढे तुम्ही शहरात नको एवढे लाईट पाठ, रोजच्या कडे लाईट वायर लावला, त्या एका एका ब्रिजवर तुमची नको एवढी लाईट जसं काय उन्हावानी करतात. दिवसा रात्रीच तिथे गेलं वाटतं काय दिवस आहे काय, इतकं चकाचक करून टाकलेत शहर. आणि ग्रामीण भागात शेतकऱ्यांना आहे तुमची दिवसा लाईट? काय लावलंय राव तुम्ही, काय चाललंय? प्रत्येकाने फक्त प्रत्येकाला वाटणच चालायचं. शेतकऱ्यांच्या बाबतीत तुमचे हे धोरणं खूप चुकीचे आहेत. पिकाच्या बाबतीत झालं, औषधाच्या बाबतीत झालं, सगळ्याच्या बाबतीत. पण शेतकऱ्यांनो या चूक आपली आहे सगळी, चूक कुणाचीच नाही. कर्जमाफी बाबतीत सगळ्या बाबतीत आपली चूक आहे. आपण आहे ना ठाम राहत नाहीत, आपण एकत्र नाही, त्याचा गैरफायदा हे भामटे घेतात. सगळे सारखेच आहेत, कोणताच राज्य करते सगळे, हे असू नाहीत ते असू नाहीत कुणी असू, आपण आपलं एकत्र यायला पाहिजे, भांडायला पाहिजे, हक्कासाठी लढायला पाहिजे हो. पण आपल्याला काय झालं, आपलं एकी नाही, आपलं एकी नसल्यामुळे याचा गैरफायदा हे घेतात. कुठपर्यंत हे चालायचं आणि कुठपर्यंत हे सहन करायचं? वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी भाराडला जातोय. ज्याच्याकडे पाच हजार रुपये ते शेतकरी कसा जगतोय, कुठतरी काहीतरी करतोय, परंतु ज्याच्याकडे काहीच करायचं जुगतं नाही त्या शेतकऱ्याचं खूप अवघड आहे. वालीच कोणी उरत नाही हो त्याला. हां, आपण खरंच लय अवघड आहे. काय काय नाईलाज आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करत नाही कारण हे, परंतु शेतकऱ्यांना खचू नका, घाबरून जाऊ नका. आपण काय कुठं चोऱ्या केलेल्या नाहीत. विजय मल्ल्यासारखे अंबानीसारखे यांनी कर्ज माफ केले तर आपल्यासारख्याचं काय झालं हो? आणि कर्ज माफ करायला तुमची चूक आहेत म्हणून तुम्ही हे करा ना. तुमचे ध्येय धोरण नाहीत, फिक्स भाव नाहीत, त्याच्यामुळे नाही तर आम्हाला काय लई हे वाटत नाही. एकजुटीने आणि एक मोठं आंदोलन उभा करा, सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र यायचंय आणि यांच्या विरोधात लई मोठं आंदोलन उभा करा. जे ज्याला ज्याला वाटतं ना त्यांनी ज्या पद्धतीने काहीतरी कमिट करून काय काय केलं पाहिजे तेव्हा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन यांच्या सरकारला जाग येईल. अहो यांना निवडणूक आलेली आपल्याला काहीतरी योजनाच काढतात, आपण त्याच्यावर गोड बोलतो हे, आपण त्याच्यावर भाळतो आणि यांना मतदान करतो. यांना वाटलं नाही का शेतकऱ्यांना आपण खोटं बोलतोय, यांना हे करतोय. एक मंत्री वेगळाच बोलतोय, दुसरा मंत्री वेगळाच बोलतोय. आम्ही काय बाजार खोळेत होय, आम्हाला कळना काय चाललंय ती, कोणता मंत्री काय करतोय, कोणाचं काय चाललंय ती. फक्त आमचं असं झालं की आम्ही गप आहेत बघतो. आम्ही प्रत्येकाची वेळ येत असते, आज तुमची वेळ आहे, ज्यावेळेस आमची वेळ येईल तेव्हा दाखवू आम्ही बी का आमची काय होतं ती. परंतु शेतकऱ्यांना जागे व्हा, जागे.
बस झालं. काय काय करू, आपला वापर कोणी कोणी करायचा ना सगळ्यांनी केलेला आहे. आता फक्त आपण जागे व्हा, नुसतं नका हे करू, एकत्र याचं त्याचे उन्हा धुणे काढीत बसू नका. एकूण हे करतो, एकत्र या, जागे व्हा आणि या कर्जमाफीसाठी एक मोठं आंदोलन उभं करा. कर्जमाफी नाही, सगळ्याच मुद्द्यासाठी आपण सगळ्यातले आपल्यातले हेवेदावे बाजूला ठेवून सगळेच आम्हाला हमी भाव पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू केलं पाहिजे, सगळे कशाला एकदा तुम्ही काहीतरी स्ट्रॉंग निर्णय घेतला तर आपल्याला काहीतरी करता येईल हो. नाही तर उठून सुटून आपण म्हणायचं कर्जमाफी, त्यांनी म्हणायचं देऊ, हे खेळाचं भावना बनवलं यांनी, सगळं तेच चाललंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकत्र या. काय केलं पाहिजे कमेंट करा.